New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहर परिसरात दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. दरवर्षी बोनस रूपानं बाजारपेठेत कोट्यवधी रुपयांची उलाढाल होत असते. त्यामुळं पंचकृषीबरोबरच विविध ठिकाणचे व्यापारी इथं बाजार मांडतात. शिवतीर्थ ते महात्मा गांधी चौक, व्यंकटराव हायस्कूल मार्ग, शाहू कॉर्नर, डेक्कन चौक, राजर्षी शाहू पुतळा चौक यासह मुख्य मार्गावर दिवाळीसाठी लागणाऱ्या साहित्यासह कपडे, भांडी, समई पणत्या, मिठाई, फटाके आणि गृहोपयोगी वस्तू खरेदीसाठी गर्दी दिसत होती. कपड्यांच्या दुकानात बालचमू, युवक युवतींनी तर दागिन्यांच्या दुकानात सोन्याच्या नाण्यांपासून ते हलक्या वजनाच्या दागिन्यांपर्यंत खरेदीचा ओघ वाढला होता. यावेळी अधिकतम महिलांचा पारंपरिक तसंच आधुनिक अलंकार खरेदीकडे कल दिसत होता. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक वस्तूंना मोठी मागणी होती. मिठाईच्या दुकानात विविध प्रकारच्या फराळाचं आणि खास दिवाळीतील पदार्थांचं आकर्षण पाहायला मिळालं. झेंडूच्या फुलांची मोठ्या प्रमाणावर आवक झाल्यानं यंदा दर स्थिर होते. ठिकठिकाणी केळीचे खूंट, ऊस, नारळाच्या झावळ्या, आंब्याचे डहाळे खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली होती. सजावट आणि पूजेसाठी लागणारे कमळ, गुलाब फूल, फुलमाळांनाही मागणी होती. अनेकांनी कलात्मक सजावटीच्या फुलांच्या माळा, सजावटीच्या वस्तू खरेदी केल्या. शहरात अनेक ठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाई, सजावट करून घर, दुकानं प्रकाशमय केली आहेत. रात्रीच्या वेळी या रोषणाईमुळे शहर उजळून निघालं होतं. रात्री उशिरापर्यंत लक्ष्मीपूजनानंतर फटाक्यांची आतषबाजी आणि आकर्षक विद्युत रोषणाईमुळं शहर प्रकाशमय झालं होतं. एकूणच दिवाळीमुळं सर्वत्र उत्साहाचं वातावरण दिसत होतं.